शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंचे आक्रमक भाषण. आमचं सरकार येणार आहे, सरकार आल्यास मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये बसवणार. आदित्य ठाकरेंचा एकनाथ शिंदेवर चांगलाच जोरदार टीका.
तुम्ही घोटाळे करत असाल, करा, निश्चितपणे करा. या सरकारमध्ये घोटाळे चालत असतील, कारण तुमचे मालक जे बसलेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते चोरी करूनच बसलेले आहेत, ते पक्ष चोर आहेत, ते बाप चोर आहेत. पण आमचं जेव्हा सरकार येईल ना, तेव्हा ज्या ज्या मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळे केलेत, माझ्या जनतेचे पैसे खाल्लेले आहेत, त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही. पण आज कृषी क्षेत्र कोलमडलंय, उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे, शहरांचे हाल वाढत चाललेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये 2-2 वर्ष प्रशासक बसवलेले आहेत. कधी TDRचा घोटाळा होतो, मला वाटतं इथे पण झालाय संजोगजी, आपणच सांगत होतात मोठा TDR घोटाळा इथे झालेला आहे. TDRचा घोटाळा असेल, कोविड काळातला घोटाळा असेल, रस्त्याचे घोटाळे असतील, कचऱ्याचा घोटाळा आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा घोटाळा घोटाळाच होत चाललेला आहे. ह्या प्रशासकांना देखील मी सांगत आहे, लक्षात घ्या, हे वर्ष 2024 हे आमचं वर्ष आहे, आम्ही सरकार बसवत आहोत. तुम्ही घोटाळे करत असाल, करा, निश्चितपणे करा. या सरकारमध्ये घोटाळे चालत असतील, कारण तुमचे मालक जे बसलेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते चोरी करूनच बसलेले आहेत, ते पक्ष चोर आहेत, ते बाप चोर आहेत. पण आमचं जेव्हा सरकार येईल ना, तेव्हा ज्या ज्या मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळे केलेत, माझ्या जनतेचे पैसे खाल्लेले आहेत, त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही. जेलमध्ये बसून पैसे मोजायला लावू आणि पुन्हा एकदा सरकारच्या तिजोरीत द्यायला लावू. कारण आमचं सरकार आहे ते खरं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आमचं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. आमच्या हिंदुत्वामध्ये एकच ओळ फार महत्वाची आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. जी जी वचनं देतो ती पूर्ण करणं गरजेची असतात. जसं मी सांगितलं, उद्धव साहेबांचं पहिलं वचन होतं की कर्जमुक्ती करू, ती करून दाखवली. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, प्रत्येक शेतकरी बांधवाला सांगितलं होतं, जर तुम्हाला कधी वाटलं की तुमच्या परिवारासारखं कोणी नाहीये तर माझा भाऊ म्हणून तुम्ही मला समजा. तसंच मंत्रालयात उद्धव साहेब जेव्हा असायचे, मुख्यमंत्री म्हणून बसले होते, प्रत्येक बांधावरच्या शेतकऱ्याला वाटायचं की माझा भाऊ हा मुख्यमंत्री आहे, कुटुंब प्रमुख हा मुख्यमंत्री आहे. आपल्याला आठवत असेल, कोविड काळात असेल किंवा अन्य काळात असेल, महिलांचा सन्मान हा सर्वोच्च असायला पाहिजे, सर्वप्रथम असायला पाहिजे. आजचं मंत्रिमंडळ बघा, जे कोणी शिवीगाळ महिलांना करत असतात, महिलांवर अत्याचार करतात, सगळे आरोप घेऊन बसलेले आहेत त्या मंत्रिमंडळात, पण मुख्यमंत्र्यांना हिंमत नाहीये त्या माणसाला सांगायला गेट आउट म्हणून सांगायची. आज आपलं राज्य चाललंय कुठे? जसं मी सांगतोय की हे दोन सगळे म्हणजे शेतकरी त्रस्त आहेत, महिला त्रस्त आहेत, महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, तरुण फिरतोय सगळीकडे बेरोजगार म्हणून फिरतोय, सुशिक्षित आहे पण नोकऱ्या हातात नाही आहेत. मग शेवटचा पर्याय आपल्याला राहतो तरी काय? सरकारमध्ये नोकर भरतीचा.
मग मोठी मोठी रांगा लागतात. कधी आरोग्य सेवेत भरती असेल, कधी पोलीस भरती असेल, कधी तलाठीची भरती.